नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाघूर नदीला आला महापूर*परीसरातील शेतीपिकासह नदीकाठ सुरू असलेल्या हिंदू स्मशानभूमीचे बांधकाम गेले वाहून. तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख. फर्दापूर येथे सलग दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे वाघूर नदीला महापूर आला. या पुरामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे बघायला मिळाले. तर वाघूर नदीकाठी सुरू असलेल्या हिंदू स्मशानभूमीची भिंत वाहून गेल्याचे आढळून आले. रविवारी संपूर्ण रात्रभर मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याने वाघूर नदीचा महाप्रलय बघायला मिळाला. तब्बल तीस वर्षानंतर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या स्वरूपात पूर आल्याचे बघ्यांनी सांगितले. या पुरामुळे नदीकाठच्या शेतात पाणी शिरल्याने उभे पिके आडवी झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याने प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळवून द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. शासनातर्फे तीस लक्ष रुपये खर्च करून हिंदू स्मशानभूमीचे काम सुरू आहे. मात्र रविवारी रात्री आलेल्या पाण्यामुळे बांधकाम सुरू असलेल्या संरक्षण भिंती वाहून गेल्याचे आढळून आले. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने योग्य तंत्रज्ञानाचा वापर करून बांधकाम करावे, जेणेकरून पुन्हा पुराच्या पाण्याने बांधकाम वाहून जाणार नाही याची काळजी घ्यावी, अशी मागणी समस्त हिंदू समाजातर्फे करण्यात येत आहे. खूप वर्षानंतर वाघूर नदीचे रौद्ररूप बघायला मिळाल्याने सोयगाव पूल येथे बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. तसेच अजिंठा लेणीतील सप्तकुंड धबधबा सुद्धा वेगाने प्रवाहित झाल्यामुळे पर्यटकांमध्ये सुद्धा आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. तर एकंदरीत या पावसामुळे काही खुशी तर काही गम अशी परिस्थिती निर्माण झाली. कॅमेरामॅन इब्राहिम खान के साथ हक्कानी शेख.
अभी आप देख सकते हैं हम यहाँ पे व्यू पॉइंट आए हैं, जो अजंता लेनी, विश्व प्रसिद्ध जो अजंता लेनी है उसी का व्यू पॉइंट है। वहाँ से अभी हम आए हैं। कल की जो बारिश हुई है उसी के सिलसिले में हम बात करना चाहेंगे। तो मुझे पहले आप अपना नाम बताइए।
शेख सरताज हमारा नाम शेख सरताज, हम यहाँ के रहवासी है।
उधर देख। हाँ।
ये अजंता के उसका जो वाटरफॉल था, ज़िंदगी में पहली बार बह के गया। बहुत बढ़िया बारिश हुई। क्या जो ब्रिज है वहाँ पे जो आने जाने के, उसके ऊपर से पानी गया है। यानी ज़िंदगी में पहली बार पानी ऐसा नदी को बहा, पहली बार। बहुत जम के बारिश हुई, अतिवृष्टि।
चल ठीक।